विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सोलापुरात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी आमदार राजन पाटील यांनी शनिवारी काँग्रेसच्या स्टेजवर उपस्थिती लावली. राजन पाटील फक्त उपस्थित राहिले नाही तर त्यांनी पुढील दोन ते तीन महिन्यात दिलीप माने यांना आशीर्वाद देण्याचे आवाहन देखील केले. दरम्यान आज सकाळी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार बबनदादा शिंदे यांनी थेट पुण्यातील मोदी बाग गाठली. बबनदादा शिंदे यांनी मोदी बागेत शरद पवारांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात घरवापसीच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. दरम्यान याबाबत आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. छगन भुजबळ काय म्हणाले पहा. बबनदादांनी शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर छगन भुजबळ म्हणाले, कोणीही घरवापसी करणार नाही. वैयक्तिक कामासाठी लोक भेटत असतात. शरद पवार देखील कामासाठी विविध पक्षांच्या नेत्यांकडे पळत असतात, असाही खुलासा त्यांनी केला. त्यामुळे बबनदादा शिंदे अजित पवारांची साथ सोडणार नाहीत असा विश्वास छगन भुजबळ यांनी व्यक्त केला आहे. काही दिवसापूर्वी रमेश शिंदे यांनी दिल्लीत सुप्रिया सुळे यांची भेट घेतली होती. त्यामुळे आमदार बबनराव शिंदेच्या घरात राजकीय फूट पडणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. माढा विधानसभेसाठी यंदा आमदार बबनदादांचे बबनदादा शिंदेचे पुत्र रणजितसिंह शिंदे यंदा निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचे बोलले जात आहे. त्यातच आता बबनदादा शिंदे यांनी शरद पवारांची भेट घेतल्याने पुन्हा घरवापसी करणार असल्याच्या चर्चेला आता सोलापूर जिल्ह्यातून ऊत आला आहे.